नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आहे प्रताप बोडखे. तुम्ही पाहता चॅनल कृषी तंत्र. कृषी तंत्रामध्ये आपले सर्व शेतकरी मित्रांचे सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, बऱ्यापैकी शेतकऱ्यांना असं वाटते की आम्ही फक्त व्हिडिओ बनवून तुम्हाला माहिती देतो, पण प्रत्यक्ष आम्ही या वर्षाला स्वतः शेती करत आहोत आणि त्यासाठी आम्ही पाच एकर जे क्षेत्र आहे हे भाड्याने केलं आहे तुमच्यासाठी काही प्रयोग करण्यासाठी. आता मागे काही व्हिडिओ आपण टाकले, टॉनिकचे काही व्हिडिओ टाकले, पण मित्रांनो आज मी तुम्हाला लाईव्ह डेमो दाखवणार आहोत की आपण जर एखाद्या खताचं, पाण्याचं हे सर्व व्यवस्थापन केलं तर कशा पद्धतीने याही सीझनमध्ये, म्हणजे आता सीझन संपत आलेला आहे, याही सीझनमध्ये खूप चांगल्या पद्धतीने फुलपाते लागू शकतात. आता सुरुवातीला तर मी तुम्हाला जमीन दाखवतो. जमीन पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल, ही जमीन तुम्ही पाहू शकता. जमीन पूर्णतः अशी जमीन आहे, यामध्ये एवढ्या चांगल्या पद्धतीचे व्यवस्थापन होणे अशक्य आहे. तरी देखील तुम्ही इथं पाहू शकता किंवा इथं तुम्ही पुढे चालत आले तर इथं कुठेही कोणत्याही झाडाला तुम्हाला फुलपाते हे खूप चांगल्या पद्धतीने. आता सुरुवातीला तर तुम्ही पाहू शकता इथले दोन दोन जे बोंड आहे ते पडून गेलेले आहेत, इथे पाहू शकता. पण आता तिथं इकडे या, कॅमेरामॅन इकडे या, इथं पाहू शकता इथलं जे बोंड पडलं होतं तर इथं नवीन पातं तयार होत आहे, इथे पण होणार आहे, इथं पण हे पाहू शकता नवीन पातं तयार होत आहे. तर मित्रांनो, आपलं व्यवस्थापन आपण कशा पद्धतीनं करतो याच्यावर देखील सर्व गोष्टी असतात. आणि ही जे जमीन आहे तर या जमिनीमध्ये आपल्याला पाण्याचं, खताचं आणि फवारण्याचं व्यवस्थापन करणं खूप गरजेचं आहे. मित्रांनो, आता मी तुम्हाला याच्या अगोदर एक फवारणी सांगितली होती की Tata bahar प्लस त्यामध्ये जे काही प्रोडक्ट आहे ते जर घेतले तर अशा पद्धतीचा रिझल्ट आपल्याला मिळतो. आता असं ठराविकच नाही, इथं तुम्ही कोणतंही झाड, कोणत्याही झाडाला आपण जर फुलपाते बघितले तर खूप चांगला रिझल्ट आहे. कोणतंही झाड बघा, याला पाहू शकता की सुरुवातीला इथे एक दोन तीन चार पाच पाच जे पाते आहेत ते पडले होते, इथं पण चार पाच पाते पडले होते, पण फवारणी केल्यानंतर पाहू शकता इथं एक दोन तीन चार पाच सहा आणि सात नवीन फुलपाते लागताना दिसतात. तर हा रिझल्ट आहे Tata bahar याचा. मी कोणत्याही जे टॉनिक आहे त्याचा प्रचार करत नाही, पण बऱ्यापैकी शेतकऱ्यांना माहित आहे की Tata बहारचं जर व्यवस्थापन चांगलं केलं तर नुसतं Tata bahar वापरल्यानं हा रिझल्ट येणार नाही, त्यासोबत खताचं व्यवस्थापन आणि पाण्याचं व्यवस्थापन देखील करणं गरजेचं आहे. आता या मुरमाड जमिनीमध्ये एवढं चांगल्या पद्धतीचं व्यवस्थापन जरी केलं, समजा आता कमीत कमी आता हे छोट्यात छोटं झाड आपण आहे, इथं आपण बोंड किंवा फुलपाते मोजणार आहोत. इथं छोट्यात छोटं झाड, आता सुरुवातीला तर पाहिलं तर याचे संपूर्ण पाते गळून गेले होते, पण फवारणीचा रिझल्ट कशा पद्धतीने आहे तुम्ही पाहू शकता. आता इथं आपण बोंड प्लस पाते मोजणार आहोत. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा, इथं पाहू शकता बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस. इथं तुम्ही पाहू शकता, कॅमेरामॅन जवळ घ्या कॅमेरा, इथं एक्स्ट्रा दोन पाते लागलेले आहेत छोटे. सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, इथं छत्तीस, सदतीस, अडतीस, एकोणचाळीस, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चौवेचाळीस, पंचेचाळीस, सेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास. एक छोट्या छोट्या झाड आहे मित्रांनो. छोट्या छोट्या झाडाला जर काही पंचेचाळीस पन्नास बोंडा तयार होत असतील तर रिझल्ट बेस्ट आहे. पण नुसते मी तुम्हाला सांगितलं की एक टॉनिक घेतल्यानं हा रिझल्ट मिळालेला नाही. याच्यासाठी आम्ही आत्ता काही दिवसा अगोदर पाणी देत असताना सिंगल सुपर फॉस्फेट तसेच मॅग्नेशियम सल्फेट याचं खत देऊन याला पाणी दिलं होतं आणि या संदर्भातला व्हिडिओ देखील चॅनलवरती आपला आलेला आहे काल. तर तो व्हिडिओ पाहिल्यानंतर खताचं व्यवस्थापन प्लस फवारण्याचं व्यवस्थापन हे जर केलं तर अशा पद्धतीचा रिझल्ट मिळतो. आता आपण या झाडाला पाहिलं की चाळीस पंचेचाळीस फुलपाते बोंड आहेत. चाळीस पंचेचाळीस पैकी जर वीस ते पंचवीस बोंड जरी लागले तर आपलं उत्पादन खूप चांगलं होणार आहे. आणि हे झाड तुम्ही पाहू शकता. आणि जमिनी देखील पहा, कारण जमीन ज्या पद्धतीची आहे गोटाळे मुरमाड, अशा जमिनीमध्ये असं झाड तयार करणं हे खूपच अवघड आहे, होतच नाही. पण तरी देखील या झाडाला आता जर पाहिलं तर जवळजवळ फुलपाते जर आपण पकडले तर सत्तर ते ऐंशी फुलपाते आहेत आणि बोंड जे आता बनलेले आहेत याला जवळजवळ पंचवीस बोंड सध्या बनलेले आहेत. आता प्रत्येक वेळेस मोजून आपण दाखवायला गेलो तर व्हिडिओ खूप मोठा होईल, कारण तुम्ही शॉर्टकटमध्ये पाहू शकता तीन तीन नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस असे वीस, इकडं दोन चार इकडं दोन चार असे बोंड पकडले तर वीस पंचवीस बोंड आहेत आणि बाकीचे याला पाते आहेत. तर मित्रांनो फक्त व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. आम्ही नुसते व्हिडिओ बनवत नाही तर पुढील वर्षासाठी आम्ही वेगवेगळे प्रयोग तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत आणि त्या प्रयोगामध्ये कशा पद्धतीनं शेतकऱ्याचं उत्पादन आपल्याला वाढवता येईल यासाठी आपण काम करत आहोत. मागील दोन वर्षामध्ये आपण वेगवेगळ्या प्रयोगावर काम केलेलं आहे, पण तुमच्यासाठी व्हिडिओ बनवता आले नाही. मित्रांनो हा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आवडणार आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया, परत भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.